मी बोललेलो. या चंद्रभागेच्या पत्रामध्ये सीसीटीव्ही आहे, मोठे लॅम्प लावलेले आहेत. संध्याकाळी सात ते वाजण्याच्या दरम्यान खाली स्विच आहे त्याचा साहेब, तो स्विच बंद केला जातो तिथला, आणि तो स्विच बंद करून वाळू उपसा केला जातो. रात्रंदिवसा पंढरपूरच्या शहरामध्ये घाटावर चौका चौकामध्ये तहसील कार्यालयापर्यंत सीसीटीव्ही आहेत, परंतु जवळजवळ दोनशे ते दीडशे दोनशे गाढवं रात्रभर ती वाहतूक करतात, अख्ख्या रोडला वाळू सांडत जाते. परंतु आम्हाला आमच्या घरात सीसीटीव्हीला दिसते, परंतु बाहेरची सीसीटीव्ही तहसील ऑफिसला आहे, प्रांत ऑफिसला आहे, पोलीस स्टेशनला आहे, परंतु तिथल्या सीसीटीव्ही मध्ये जर तुम्हाला ती वाळू उपसा दिसत नसेल तर ही काय काय गौडबंगाल काय हे दिसलं पाहिजे, परंतु हे दिसत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, तहसीलदार साहेब, आपण जो वाळूचा ठेका देतात, वाळूचा ठेका जो देतो आपण, ते त्या पावत्या घेऊन मग ते कॉन्ट्रॅक्टर जे वाळूचा ठेका जातो ती एक पावती, एकच पावती तिथं भरली जाते आणि ती पावती दहा वेळा वापरली जाते दिवसभरात, पण त्या त्या पावतीवर कुणीही ऑब्जेक्शन आतापर्यंत घेतलं नाही. मी स्वतः ते सगळं अनुभवलंय. आपण फक्त आपले तलाठी असतील, आपले सर्कल असतील, आपले जे जे कोण आपले अधिकारी त्याच्यावर नेमलेले असतील, अधिकारी कुठं आहेत, काय करतात अधिकारी आपले, या अधिकाऱ्यांना बोललं की आमची खोटी नाटे तक्रारी केल्या जातात. दुसरी, आपल्या पाण्याच्या टाकीजवळ जो जाकवील म्हणून भाग आहे, जाकवील, दादा आपण सत्तेमधले आमदार आहात, हे दोन्ही विरोधी पक्षाचे आमदार आहेत, यांच्या समोर सांगतो, अधिकारी आहेत, त्या जाकवील जवळ कमीत कमी वीस होड्यामधून चिंचोलीच्या भागातून त्या होड्यातनं वाळू अलीकडे आणली जाते, तिथं साठा केला जातो इस्माई भागात, आणि तिथून जवळजवळ दहा ते पंधरा टिपर वाळू रोज, दहा ते पंधरा टिपरनी रात्रभर वाळू उपसा होतो.
भाऊ भाऊ ऐका की ऐका की वाळूचा विषय आपण तहसीलदार साहेबांचा ज्यावेळेला आढावा घेतोय त्यावेळेला वाळूचा विषय घेऊ.
नाही तुम्हाला जो नाही नाही आमची पोटदुखी आहे असं नाही, आमची दादा आमदार साहेब ऐका, आमची पोटदुखी आहे, जो आम्हाला त्रास शहरामध्ये होतोय, मला एक माझी पोटतिडीक आहे, त्या त्या मग ती नगरपालिकेची नाही का, चंद्रभागा नगरपालिकेच्या हद्दीत येत नाही का?
आता भाऊ भाऊ आपल्याला विनंती आहे, विनंती आहे, आपण शहराचा विषय आढावाचा घेऊ. शहरातले रस्ते न भाऊ वाळूच्या विषयी सीओ काय
पण चंद्रभागेच्या पात्रामधले दिवे लाईट बंद करून रात्रभर वाळू उपसा केला जातो. बिगर नंबर प्लेटच्या गाड्या रात्रभर वाहतूक केली जाते. जाकवील मधनं वीस वीस होड्यानं ती वाळू वाहतूक अलीकडे केली जाते.
ए यार थांब की अरे अरे
जॅकविल मध्ये रेड कधी करणार आहे आपण?
नाही नाही ऐका.
तहसीलदार साहेबांना प्रश्न आहे माझा की आपण ते रेड कधी करणार आहे? जॅकविलच्या कधी बंद होणार आहे? काय मी ऐकून आहे आमदार साहेब, तिथं अधिकाऱ्यांच्या काय गाडी आहेत, काही कर काही अधिकारी काही कर्मचारी अशा लोकांच्या गाड्या आहेत त्या जॅकविलला.
भाऊ आता बरं का, तहसीलदार आणि पी आय दोघांच्याकडून आता माहिती घेतोय. जवळजवळ तेवीस एफ आय आर ह्यांनी गौण खनिज म्हणजे तहसीलदार साहेबांनी केलेले आहेत.
दादा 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 ऐका
ती एफ आर
ऐका एक एक एक
दादा, समाधान दादा,
आहे, एफ आर आहे, एफ आर आहे.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
एक मिनिट राजाभाऊ, एफ आर एफ आर आहे,
एक मिनिट भाऊ, एक मिनिट भाऊ, भाऊ एक मिनिट भाऊ, एक मिनिट भाऊ, भाऊ भाऊ एक
एक मिनिट
फक्त नावाला केला
मिनिट,
भाऊ, माझं
जातोय.
हो भाऊ, भाऊ एक मिनिट.
पूर्ण होऊ द्या, परत तुम्ही बोला. अठ्ठावीस तुमचं हा.
समाधान दादा ऐका, आम्ही पंढरपूरचे सुपुत्र आहोत. भाऊ बोलतायत ते शंभर टक्के सत्य आहे.